गंगापूर तालुक्यातील पाणी टंचाई परिस्थितीत लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना शासनाकडून कोणतीही मदत नसताना शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेत आमदार प्रशांत बंब यांच्या वतीने आठशे जनावरांची भव्य चारा छावणी सुरू करण्यात आली होती. यावेळी शेतकऱ्यांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या जनावरांना उन्हाळ्याच्या दुष्काळ परिस्थितीत चारा पाणी टंचाई भासत असल्यामुळे येथील आमदार प्रशांत बंब यांनी शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन जनावरांची चारा छावणी गोडाऊनमध्ये उपलब्ध करून दिली असून यावेळी शेतकऱ्यांना दोन वेळचे जेवण आणि पिण्यासाठी फिल्टरचे पाणी तसेच जनावरांसाठी चारा आणि दोन वेळ जनावरांसाठी ढेप अशी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य सावळीराम थोरात यांनी या चारा छावणीचे नियोजन केले होते. तसेच चारा छावणीची सांगता होताच सर्व शेतकऱ्यांना तिलक लावून सन्मानित करण्यात आले.
आणि चांगली झाली. जनावरांची व्यवस्था चांगली राहिली. पाणी नव्हतं, पाणी सुद्धा चांगलं मिळालं. चहा पाणी, जेवणं बिवणं व्यवस्थित झालं.
चारा चारा छावणीच्या अगोदर तुम्हाला काय काय अडचणी होत्या?
अडचणी पाण्याच्या होत्या, चाऱ्याच्या होत्या.
इथं काय फायदा झाला तुमचा?
इथं जनावरांचा फायदा झाला.
हं.
पाणी नव्हतं, चारा नव्हता,
हं. सगळी व्यवस्था करण्यात आली.
सारी व्यवस्था झाली, जेवणात सुद्धा व्यवस्था झाली.
ठीक. बाबा, काय परिस्थिती होती पहिले तुमची छावणीच्या छावणीची ओपन व्हायच्या अगोदर?
आमची परिस्थिती अशी होती, एक तर पाणी नव्हतं आम्हाला पाजायला आणि चारा बी नव्हता.
हां,
आमदार साहेबांना छावणी उघडली म्हणून खूप आमचं चांगलं झालं. व्यवस्थित चारा भेटला, ढेप भेटली आणि जेवण एक टाईम भेटलं, दोन टाईम जेवण भेटलं.
अजून काय काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा जनावरं माझ्याकडं एक्केचाळीस जनावरं होती.
नक्कीच.
एक महत्वाचं आहे, आमदार साहेबांनी ज्यावेळेस चारा छावणी केली त्यावेळेस सरकारकडे अपेक्षण पाहिलं होतं शासनाकडं, व शासन चारा छावणी सगळीकडे चालू होईल, पण सगळे सगळेच MAHARASHTRA तले नाही भारतातले सगळेच पुढारी लोकसभेच्या निवडणुकीत दंग होते, त्यांचं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होतं सगळ्याचं. पण आमदार साहेबांना शासनाची बी अपेक्षा न करता डायरेक्ट सतरा तारखेला चालू केली, शासनाकडे प्रस्ताव पाठवला, पण शासनानं कुठलीही एक रुपयाची मदत दिली नाही. शासनाचा कुठलाही एक अधिकारी या चारा छावणीकडे फिरकला नाही. आमदार साहेबांसोबत माझी चर्चा झाल्यानंतर आमदार साहेब म्हणे शासनाची आपल्याला परवानगी भेटू न भेटू आपण ही स्वखर्चाना चालू, माझ्या मित्राच्या मदतीनं काही असं करून आपण ही चारा छावणी चालू. जवळपास या चारा छावणीला दररोजचं माझ्याकडेच सगळं होतं, हे चारा ऊस आणणं, हे जवळपास एक लाख रुपये दररोजचा खर्च होता या चारा छावणीला. तर आमदार साहेबांना पैशाला डगमगले नाही. जेव्हा जेव्हा चाऱ्यावाल्याचे ते पैसे उधारीत झाल्यानंतर उधारीचे फोन केल्यानंतर ताबडतोब लगे एक दोन तासातच पैसे उपलब्ध करून देत होते. अशा पद्धतीनं सगळ्या शेतकऱ्याला आम्ही एक खारीचा वाटा म्हणून आमदार साहेबांना हे केलं. मी बी माझं त्याच्या खारीचा वाटा म्हणून दोन दिवस दोन महिने इथं मेहनत केली आणि सगळ्या जनावराला कसं वेळेवर चारा, पाणी, ढेप, पुन्हा शेतकऱ्याला जेवणाचं कसं हे होईल या दृष्टीनं सगळं नियोजन केलं आणि आज आता ही चारा छावणीची सांगता होऊ राहील.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.